पाहुणा कोण हे ओळखायचं आहे. काय करायचं आहे? पाहुणा कोण ही ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला फल्यावर दाखवणार. बघा, इथं मी घेतलेला आहे पाहुणा कोणमध्ये कुत्रा आहे, पेरू आहे, घोडा आहे आणि बैल आहे. तर कुत्रा, थांबा, कुत्रा, पेरू, घोडा, बैल. जर तुम्ही याचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, घोडा हा पाळीव प्राणी आहे आणि बैलसुद्धा पाळीव प्राणी आहे. पण त्याच्यामध्ये पाहुणा कोण आहे तर बघा, बरोबर, कोण आहे? कारण बाकीचे प्राणी आहेत आणि ते सुद्धा पाळीव प्राणी आहेत आणि पेरू मात्र काय आहे? फळ आहे. याचा अर्थ पाहुणा कोण आलेला आहे? पेरू. समजलं तुम्हाला? तर मी तुम्हाला आता हे पाल्यावर दाखवलंय. आता लक्ष द्या. एक आता तुम्ही जरा इकडे लक्ष द्या. तुमच्या समोर मी इकडं वेगवेगळ्या प्रकारचे बघा चित्र आहेत. आता ही आपण पहिली लाईन बघूया. याच्यामध्ये बघा फुलपाखरू आहे. काय काय बघा रे, सांगा जरा. हा, पेरू, आंबा, बास बास. बघा ए, आता ही आपली एच आता ही जी पहिली लाईन आहे त्याच्यामध्ये पाहुणा कोण कोण ओळखणार आहे? जरा हात वरती करा. मीच सांग काय? बरोबर. बघा, फुलपाखरू, पेरू, आंबा आणि सफरचंद. मग याच्यामध्ये पाहुणा कोण आहे? फुलपाखरू आहे. आता दुसरी लाईन आहे बघा, दुसरी लाईन बघा. हा, मी जरा जवळ ठेवते म्हणजे तुम्हाला समजेल. बघा, दुसरी लाईनमध्ये कोण कोण आहेत बघा. कोण सांगेल पाहुणा कोण? शिवन्या सांग. हा, बरोबर, कुत्रा. जोरात टाळ्या वाजवा शिवन्या सागर पाटील. कारण वरती चिमणी आहेत, नंतर पोपट आहे, नंतर कुत्रा आहे आणि नंतर कोण आहे? बदक. तर असे पक्ष्यांमध्ये एक प्राणी आलेला आहे आणि त्याचं नाव काय आहे? काय? कुत्रा. आणि म्हणून पाहुणा कोण आहे? कुत्रा. शिवण्यासाठी जोरात टाळ्या. त्याच्यानंतर आता इकडे ला शेवटचं बघूया. बघा याच्यामध्ये कोण पाहुणा आहे? ज्याला येते त्याने हात वरती करा. कोण पाहुणा आहे? कोण ओळखेल? वेद, तू सांग. वेद, वेद बघ पाहुणा कोण आहे? हे हे लाईन आहे ना ही, याच्यामध्ये पाहुणा कोण आहे बघ.
हा, तू सांग देवर्ष. देवर्ष दीपक म्हात्रे. कोण पाहुणा आहे? जोरात टाळ्या वाजवा देवर्षसाठी, जोरात टाळ्या. बरोबर आहे, कारण जास्वंद, गुलाब आणि कमल, मासा आणि सूर्यफूल, बरोबर आहे. मग याच्यामध्ये पाहुणा कोण आहे? मासा. जोरात टाळ्या वाजवा.